नाद करा पण आमचा कुठे, असं वाक्य आपण बऱ्याच वेळेस ऐकलं आहे. पण एका शेतकऱ्याची गोष्ट जर म्हटली तर शेतकरी काय करू शकत नाही, काहीही करू शकतो. नाद करा पण शेतकऱ्याचा नको. अशी जी घटना अहिल्यानगरमधील आहे की एका बैलाला मनपसंत तोंडची किंमत म्हणजेच लाखो रुपये किंमत मिळालेली आहे आणि किती मिळालेली आहे, कुठला बैल आहे याची सविस्तर गोष्ट आपण जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, याचा काही कुठं पैसा लागणार नाही. तर ही गोष्ट आहे अहिल्यानगरमधील एका बैलाची की ज्या बैलाची विक्री 9,21,000 रुपयाला झालेली आहे, विक्रमी किंमत. हा बैल कुठून खरेदी केला, कसा बैल होता, काय याच्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नाद करा पण आमचा कुठे. शेवगाव अहिल्यानगर, जे पूर्वीचं नगर अहमदनगर म्हणून ओळखलं जायचं, तर शेवगावमधील अमोल चंद्रकांत कोरडे असं हे शेतकऱ्याचं नाव आहे. तरुण तरफदार युवा शेतकरी. परिस्थिती आर्थिकदृष्ट्या काय एवढी सक्षम आहे असं काही नव्हतं, पण शेवटी नाद कुठं घेऊन जाईल माणसाला सांगता येत नाही. आणि ह्या नादामधून बरेच लोक लाखो रुपये कसे कमावतात. तर बाजी या बैलाचं नाव शेवगाव शहरालगतच वरूर रस्त्यावरील कोरडे वस्तीवरील रहिवासी हे अमोल चंद्रकांत कोरडे यांचा हा बाजी नावाचा बैल. या बैलाने त्यांना लखपती बनवले. तब्बल 1 नव्हे, 2 नव्हे, 5 नव्हे ते 9,21,000 रुपयाला बैल विकल्या गेलाय त्यांचा. म्हणजे ही विक्रमी किंमत झाली. एवढ्या किमतीचं बैल म्हटलं तर मग आपल्या समोर येते बैलगाडा शर्यत, टांगे, घोडा बैल शर्यत. अमोल यांचा हा बैल त्यांनी 2 वर्षापूर्वी शेवगाव बाजारामधून खरेदी केलेला होता. कुठून? शेवगाव बाजारामधून. कशापायी? तर छंदापायी, नाद पुरा करायचा. आणि त्यांच्याकडे पहिले एक घोडा होता, त्याचं नाव पवन. या पवन बरोबर याला त्यांनी ट्रेनिंग दिली, अनेक शर्यतीला नेलं, ट्रेन केलं, सगळ्या गोष्टी पुरेपूर केल्या. म्हणजे थोडक्यात घोडा बैल शर्यतीमध्ये त्याला इतकं तरबेज बनवलं तर त्याची गाडी पाहण्यासाठी लांबून लांबून लोक यायचे. जसं समजा घाट असेल, पेडगाव मैदान असेल किंवा अजून बाकीचे जे मैदान असतील पंढरपूर त्या साईडचे, जिथं जसं बैलगाडा चालतो तसं आपल्या नाशिक जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये घोडा बैल शर्यत चालतात. हां, आणि जिथं जिथं चांगले बैल चालणारे असतील, अनेक पाट्या त्यांनी मारलेल्या असेल, हिंद केसरी समजा मैदान मारलेले असेल किंवा काहीतरी टॅग त्याला लागला आहे तर विक्रमी किंमत त्या त्या बैलांना मिळालेली आहे. तर अशीच ह्या बाजी नावाच्या बैलाला त्यांनी 2 वर्षापूर्वी खरेदी केलं होतं आदत वासर म्हणून 50,000 रुपयाला. आणि 2 वर्षे त्यांना शिकवलं पवन घोड्याबरोबर, एवढं तरबेज केलं का अनेक मैदानं त्यांना मारले. मग खाण्यासाठी त्यांनी उडीद डाळ वापरली, मका भरडा वापरला, चांगला कसदार लुसलुशीत घास, हिरवं गवत. आणि एवढंच नाही तर 6 लिटर दूध ह्या बैलाला द्यायचे, म्हणजे आदत गोहराच त्यांनी घेतलेला होता याला प्रतिदिवस. असा पोषक आहार द्यायचे आणि रोज पाठी फिरवायचे. एकदम तंदुरुस्त बनवून ट्रेन त्याला असं केलं. तर बाजीनं तालुक्यातील व ग्रामीण भागातील अनेक शर्यती मारलेल्या आहेत, अनेक शर्यती जिंकलेल्या आहे. अहिल्यानगरमधील अनेक बैलगाडा प्रेमींच्या गळ्यातील ताईत हा बाजी बनलेला होता. बाजीनं सरपंच केसरीचा मान मिळवलेला आहे. सलाबतपूर केसरी मारलेला आहे, मावळ केसरी मारलेले आहे. असे अनेक लोकल खेड्यापाड्यातील शर्यती त्यानं मारलेलेच आहे. पण चांगले चांगले केसरी 3 पदकं त्याने मिळवलेली आहेत, म्हणजे केसरी नाव लागलेले आहे, बरोबर. आणि मावळ केसरी मारल्यानंतर असे बरेच पुरस्कार आले, पण मावळ केसरी मारल्यानंतर लोणावळ्यातील एक कस्टमर त्यांच्या मागे लागले, घरी आले का हा बैल तुम्ही विक्री करता का? आशिष पडळकर असे या लोणावळ्याच्या कस्टमरचं नाव आहे. स्वतःहून त्यांनी बोली लावली आणि तब्बल कॅश 9,21,000 रुपये जागेवरती दिली. आणि एवढंच नाही, 9,21,000 तर दिलेच दिले, पण बाजी बैलाची त्यांनी शेवगाव शहरामध्ये मिरवणूक काढली, वाजत गाजत डीजेच्या तालावरती बैलाची मिरवणूक काढली. मिरवणूक काढल्यानंतर त्याला दर्शनाला त्यांनी घेऊन गेले, कुठं कानिफनाथ मढीला घेऊन गेले. त्याच्यानंतर एकवीरा आईचे दर्शन घेऊन मग ह्या बैलाला त्यांनी घरी नेलं, म्हणजे जिथून घेतला तिथंच मिरवणूक केली. आणि पडळकरांनी ही विक्रमी किंमत ह्या बैलाला दिली आहे. आणि बाजीला लोणावळ्यावरून ज्यावेळेस आणलं तर अनेक ठिकाणी त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. पण ज्यावेळेस यांनी ह्या बैलाला निरोप दिला अमोल चंद्रकांत कोरडे यांनी, म्हणजे अक्षरशः अश्रू भरल्या नयनांनी त्यांनी त्यांना बैलाला निरोप दिला. पैसा तर आला, पैसा घ्यावा वाटला, पण शेवटी बैलावरचं प्रेम, त्याचा सांभाळ, त्यानं मारलेलं, आज एवढं नाव केलेलं, आज ह्या बैलाला त्यांनी म्हणजे सर्व कुटुंबांनी रडता रडता निरोप दिला. आर्थिकदृष्ट्या जरी यांना बैल सुकवून गेला, लाखो रुपये देऊन गेला, पण शेवटी आपल्या जीवाची वस्तू ज्यावेळेस जाते त्यावेळेस माणसाला शेवटी हृदयापासून त्याची तकलीफ होतेच. तर अशी ही बाजीची कहाणी. अमोल चंद्रकांत कोरडे यांनी नाद केला, पण आमचा कुठे अशा परिस्थितीत बाजी बैल त्यांनी विकला आणि आता ते नवीनच परत एक बैल चांगला नावाजलेला बैल आणण्याच्या तयारीत आहे. तर नक्कीच मित्रांनो, बाजीची गोष्ट तुम्हाला आवडली असेल नक्कीच व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.